सुधीर साबळे माझ्या वडिलांच्या नावाने हे ना हॉस्पिटल चालू केलेले आहे आणि गेले वीस वर्ष मी या हॉस्पिटलशी ब्लाइंडमेन असोसिएशनशी संबंधित आहे आणि तिथलं काम देखील आम्ही करतच असतो त्यात या सोलापूरचा माझा जुना संबंध असल्यामुळे वडिलांच्या नावाने काहीतरी व्हावं अशी इच्छा होती त्यामुळे आम्ही हे हॉस्पिटल केलेलं आहे आणि त्याप्रमाणे हे चांगलं चालणार आहे याची मला खात्री आहे कारण आजपर्यंत माझा अनुभव आणि एकंदर आमची कार्य करायची पद्धत याबाबत आम्ही कॉन्फिडंट आहोत आम्हाला त्याचे नक्कीच आम्ही चांगलं सक्सेसफुल होईल आणि एट पॉईंट फायदा आठ लाख पन्नास हजार आम्ही सर्जरी आजपर्यंत केलेल्या आहेत फायंटू तर त्याच्यात पाच लाख फ्री आहेत तसंच प्रमाण इथेच देखील होणार आहे आणि ते, ते, ते नक्कीच होईल आत्तापर्यंत आम्ही अकराशे केलेलं आहे त्यापुरी इथे आणि जवळजवळ एकोणपन्नास बेडचं आम्हाला हॉस्पिटलची परमिशन मिळालेली आहे त्याप्रमाणे हे चांगलं चालणार आहे याची मला खात्री आहे धन्यवाद सोलापूरचे सगळे आमचे बंधूंना भगिनींना पुन्हा ब्लाईंडमॅनतर्फे मी नमस्कार करतो फार आनंद आहे की आम्ही सोलापूरमध्ये एक मोठी चांगली आय हॉस्पिटल उभी कल केलेली आहे त्याचा उद्योग त्याचं इनोग्रेशन आम्ही करणार आहे आणि इनोग्रेशन करता करताना आमचं ते स्वास्तू झाल्यानंतर आम्ही आजपर्यंत अकराशे सर्जरी तर ऑलरेडी फ्री केलेली आहे आणि त त्या हिशोबाने आम्हाला सोलापूरकरांचं सहकार मिळणार आहे तर त्या हिशोबाने आम्ही चांगलं काम वाढवत जाऊ ती आम्हाला सगळ्याला एक कॉन्फिडन्स आहे की आम्ही ते करू शकू हो। आपल्या सगळ्यांना धन्यवाद मी डॉक्टर राहुल देशपांडे चीफ मेडिकल डायरेक्टर एच व्ही देसाई आय हॉस्पिटल पुणे आणि सोलापूर आम्ही इथे मेनली मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे लार्ज प्रमाणामध्ये चांगल्या क्वालिटीच्या आधुनिक पद्धतीच्या लेन्सेस घालून करणार आहे आणि पुढच्या फेजमध्ये जसं रेटिनाल सर्जरीज सर्जरीज लहान मुलांच्या शस्त्रक्रिया कॉर्नियावर डिसिजेस त्याच्या ऑपरेशन अशा प्रकारचे हे आम्ही पुढे काम वाढवणार आहे मेनली पहिल्या टप्प्यामध्ये मोतीबिंदूवर आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहे कारण डोळ्यामध्ये जर पाहिलं तर ऐंशी टक्के हा मोतीबिंदूचा प्रॉब्लेम असतो लोकांचा तो आधी आपण आणि गोरगरीब जनतेसाठी हे मेन हॉस्पिटल आहे आपल्याला मेन रुरल एरियामध्ये ज्यांना गरज पाहिजे आणि ज्यांना आधुनिक ट्रीटमेंट पाहिजे अशा पद्धतीची ही ट्रीटमेंट आपण ह्या हॉस्पिटलमध्ये घेणार आहे ते मेन एम ऑब्जेक्टिव्ह आपलं या संस्थेचा आहे तर त्याच्यासाठी आम्ही स्टेट ऑफ आर्ट कॅट्रॅक्ट सर्जरीकडे पहिल्या वर्षी तरी आम्ही हे कॉन्सन्ट्रेट करू बाकीच्या ज्या सर्व्हिसेस आहेत आपल्याला पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट्स आहे ते आपण पुणे सोलापूर काय फार लांब नाही तीन तासात माणूस येतो तर आपण हे सगळे पेशंट्स पुण्याला पण ट्रान्सफर करून आपण शस्त्रक्रिया करू हायर लेवलची आणि पुढे वर्षाच्या एक दोन वर्षांनी बाकीच्या सर्व्हिसेस पण आपण या हॉस्पिटलमध्ये इथे सुरू करायचा आपला उपक्रम आहे धन्यवाद